मुंबई गुजरातमध्ये गेली असती, पण आपल्या मराठी माणसांनी स्वतःचे प्राण देऊन हे मुंबई महाराष्ट्रात आणली. तर स्वातंत्र्यानंतर सगळ्या राज्यांची रचना भाषेनुसार करायची होती आणि यावेळी मुंबईत खूप सारे मराठी भाषिक लोक राहत होते. त्यामुळे मराठी लोकांचं असं मत होतं की मुंबईसह महाराष्ट्र राज्य झालं पाहिजे. पण गुजराती लोकांना पण मुंबई त्यांच्या राज्यात हवी होती आणि यावर केंद्र सरकारसुद्धा गुजरातच्याच बाजूने होते. मग काय, मराठी माणूस पेटून उठला आणि यातूनच संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभी राहिली. मराठी माणूस रस्त्यावर उतरला आणि मोठे आंदोलन झाले. पुढे या आंदोलनावर पोलिसांनी गोळीबार केला आणि यात आपल्या एकशे सहा मराठी बांधवांना त्यांचे प्राण गमवावे लागले. त्यानंतर हा लढा अजूनच तीव्र झाला. अखेर केंद्र सरकारला झुकावे लागले आणि एक मे एकोणीसशे साठला मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्यामुळे यापुढे जर तुम्ही कधी मुंबईत गेलात तर त्या एकशे सहा हुतात्म्यांचं बलिदान नक्की आठवा आणि ही माहिती आपल्या सर्व मराठी लोकांपर्यंत पोहोचवा.